मंडळी नमस्कार. महाराष्ट्राच्या राजकारणात राजकीय घडामोडींना ज्या प्रकारे वेग आलेला आहे त्याच पद्धतीने आता बिहार असेल इतर ठिकाणी चांगलाच प्रचार या ठिकाणी जोरदार सुरू आहे. भारतीय जनता पक्ष हा सर्वात मोठा पक्ष म्हणून गणला जातो. यामध्ये लोकसभेमध्ये ज्या पद्धतीने प्रचार केला, 400 पारचा नारा दिला, त्या ठिकाणी मात्र स्पष्ट बहुमत भाजपला मिळवता आले नाही. यातच महाराष्ट्राच्या राजकारणातील राजकीय घडामोडी या चांगल्याच घटू लागलेल्या आहेत आणि यातच आता भारतामध्ये प्रत्येक राज्यामध्ये ज्या निवडणुका होत आहेत आणि निकाल समोर येत आहेत, यामध्ये भाजपला धक्के बसायला सुरुवात झालेली आहे. नेमकं घडलंय काय, याच भारतीय जनता पक्षाचं संख्याबळ कशा पद्धतीने कमी होतंय तेच जाणून घेऊया पुढच्या 2 मिनिटांमध्ये. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ बघितल्यानंतर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करून आपल्या प्रतिक्रिया द्यायला विसरू नका. मंडळी, अमित शहा नरेंद्र मोदी या जोडीने संपूर्ण देशावरती आपलंच सरकार कसं राहील या पद्धतीने वाटचाल सुरू केली. मात्र आता भारतीय जनता पक्षाची हवा कमी होताना दिसत आहे. 2019मध्ये महाराष्ट्रामधलं महायुतीविरुद्ध महाविकास आघाडीचं सरकार या पद्धतीने आलं, त्यानंतर जी फोडाफोडी झाली तीही लोकांना आवडलेली नाही. महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पक्षाला या ठिकाणी लोकसभेला मोठा धक्का दिला आणि यानंतर आता भारतीय जनता पक्षाला इतर राज्यामध्ये सुद्धा धक्के बसायला सुरुवात झालेली आहे. एकीकडे राहुल गांधी आणि विरोधक भारतीय जनता पक्षावरती मतचोरीचा आरोप करत असतानाच या ठिकाणी पुन्हा एकदा भारतीय जनता पक्षाला मोठा धक्का बसला आणि आपलं लोकसभेमधलं संख्याबळ जे आहे ते राज्यसभेमध्ये आता कमी होताना दिसतंय. जम्मू काश्मीरमध्ये कलम 370 हटवल्यानंतर पहिल्यांदाच झालेल्या राज्यसभेच्या निवडणुकीत इंडिया आघाडीने दणदणीत विजय मिळवत भारतीय जनता पक्षाचा पराभव केलेला आहे. या ठिकाणी भाजपला 4 पैकी केवळ एकाच जागेवरती विजय मिळवता आलेला आहे. मित्रांनो, जम्मू काश्मीरमध्ये राज्यसभेच्या 4 जागांसाठी निवडणूक झाली. विधानसभेतील 88 पैकी 85 आमदारांनी या निवडणुकीमध्ये आपला मतदानाचा हक्क बजावला. विधानसभेत इंडिया आघाडी विरुद्ध या ठिकाणी NDA असं राजकारण पेटलं होतं आणि अशातच पुन्हा एकदा भारतीय जनता पक्षाला मोठा धक्का बसला. या ठिकाणी भारतीय जनता पक्षाला आपलं बहुमत राज्यसभेमध्ये कमी झालेलं आपल्या याच निवडणुकीच्या निकालावरून दिसून येत आहे.
भाजपचे उमेदवार अली मोहम्मद मीर यांचा पराभव झाला. चौधरी यांना त्यांच्या विरोधात 58 मते तर मीर यांना केवळ 28 मते झाली. तर दुसरी जागा या ठिकाणी कॉन्फरन्सचे रजात किजू यांनी जागा जिंकली, त्यांना 57 मते मिळाली आणि किचलू यांनी भाजपचे उमेदवार रमेश महाजन यांना पराभूत केले. या ठिकाणी 3 जागांवरती या ठिकाणी आघाडी जिंकलेली आहे. तर भारतीय जनता पक्षाचा या ठिकाणी 4 पैकी केवळ एकाच जागेवरती विजय होत 3 जागांवरती दारुण पराभव झालेला आहे. त्यामुळे लोकसभेपाठोपाठ आता राज्यसभेमध्ये प्रत्येक बिलवर ज्या पद्धतीने या ठिकाणी संख्याबळ हवं आहे, बहुमत हवं आहे, तेही आता कमी होताना दिसत आहे. यावरून विरोधकांनी या ठिकाणी मोदी सरकारची हवा आता गुल होते आणि जनतेमध्ये आता भाजप विरोधी आणि सत्ता या ठिकाणी करण्यासाठी भाजप काय खेळी खेळतं हे उघड होताना दिसत आहे. मंडळी, राज्यसभेमध्ये या ठिकाणी भाजपचा झालेला पराभव बिहारच्या होणाऱ्या निवडणुकीमध्ये या ठिकाणी आता कोण बाजी मारेल यावरून राज्याचं आणि देशाचं राजकारण या ठिकाणी चांगल्याच पद्धतीने आता पुन्हा गाजणार आहे. यावरून स्पष्ट होतंय की भारतीय जनता पक्षाचा जम्मू काश्मीरमध्ये 370 कलम हटवल्यानंतर सुद्धा झालेला पराभव बरंच काही बोलून जातोय. याबाबत काय वाटतं कमेंट करा व चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करून शेअर करा.